जय शिवराय मंडळी. नारायणराव पेशव्यांच्या वधानंतर पुढे जाऊन सवाई माधवराव पेशवे झाले आणि रघुनाथ दादा हे इंग्रजांना जाऊन मिळाले. मराठा साम्राज्य पोखरण्याच्या तयारीतच असलेल्या इंग्रज सेनेला यामुळे मोठा आधार भेटला आणि त्यांनी पुण्यावर आक्रमण करायचं ठरवलं. चार हजाराची फौज घेऊन इंग्रज सेना पुण्यावरून निघाली. सोबत रघुनाथराव सुद्धा होते. पनवेल, कार्ला, खंडाळा असा मार्ग त्यांनी निवडला होता. त्यांनी कार्ल्यापर्यंत येईपर्यंत आपल्या सैन्याने त्यांचं पूर्ण रसद कापली होती. पानवटे सुद्धा विष टाकून विषारी बनवले होते. गावाच्या गावं ओस झाली होती. महादजी शिंदे आणि तुकोजी होळकर यांनी तिथे सैन्याचं नेतृत्व केलं होतं. पुढे जाऊन खंडाळा घाट मात्र इंग्रजांना त्यांनी चढू दिला आणि त्याच्यानंतर आक्रमण केलं, जेणेकरून परतीचे मार्गही कापले जातील. इंग्रज सेना रसद तुटल्यामुळे हवालदिल झाली. त्यांनी पुढे तळेगावचा आश्रय घेतला. तिथेही गाव ओस पडल्यामुळे त्यांना शेवटी वडगावच्या आश्रयास यावं लागलं. तेरा जानेवारी रोजी रात्री वडगावमध्ये इथे मराठ्यांनी इंग्रज सेनेवरती हल्ला केला आणि चौदा जानेवारीला इंग्रज सेना महादजी शिंदेच्या समोर शरण आली. त्याचं स्मरण म्हणून आज महादजी शिंदेचा इथे पूर्णाकृती पुतळा आहे, तर माझ्या शेजारीच विजय स्तंभ सुद्धा आहे. तर पहिलं मराठा आणि इंग्रज युद्धाची साक्षीदार असलेलं हे वडगाव मावळ आणि इथलं विजय स्तंभाला नमन करण्यासाठी कधीतरी नक्की या. जय शिवराय.